नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव पाहत असतो. रोज सोनं कितीने उतरलं, कितीने वाढलं हे पाहत असतो, जेणेकरून आपल्या ग्राहकांना सोनं विकत घ्यायचं का थांबायचं हे समजतं. आज 16 तारखेलाही आज सोन्याच्या भावामध्ये प्रचंड उलाढाल आपल्याला पाहायला भेटते. आज सोन्याचे भाव नेमके वाढले का स्वस्त झाले हे आपल्याला जाणूनच घ्यायचं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की सोन्याच्या भावामध्ये जे कन्सोलिडेशन होतं ते फुटून सोन्यानं नवीन उच्चांक बनवलेला आहे आणि त्या उच्चांकामार्फत आता सोनं जे आहे नवीन भावामध्ये आज आपल्याला पाहायला भेटतं आणि ते भाव घसरते आहेत, ते म्हणजे स्वस्त झालेले आहेत. बरेच दिवस झालं सामान्य माणसाला सोनं विकत घ्यायचं का नाही हा मूलभूत प्रश्न पडला होता. नाहीतर सोनं विकत घेताना एवढाली मोठी अमाऊंट सोनं कशा पद्धतीने विकत घ्यायचं आणि युद्धजन्य परिस्थिती संपली तरी सोनं स्वस्त कधी होईल या प्रश्नाचे उत्तर जे आहे बराच सामान्य माणूस शोधत होता. मात्र आज जे आहे आपल्याला सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. मात्र कितीने झालं हे आपण पाहूया. बघा, सुरुवात करूया 18 कॅरेटपासून. 18 कॅरेटचा एक वजन म्हणजेच 1 ग्राम वजनी 7,589 आजचा भाव आहे. तर मात्र 8 ग्राम वजनाचा 60,712 रुपये भाव आहे. तर मात्र 10 ग्राम वजनाचा 75,890 भाव आहे. हे शुद्ध 18 कॅरेट सोन्याचे आजचे सराफा मार्केटचे भाव आहेत. आता 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव बघूया. 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव बघा. आजचा 1 ग्राम वजनाचा भाव आहे 9,275, तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 74,200. तर 10 ग्राम शुद्ध 22 कॅरेटचा आजचा भाव आहे 92,750 रुपये. म्हणजेच काय, तर जवळपास सोनं 2-2 हजारांनी 18 आणि 22 कॅरेटमध्ये उतरल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र 24 कॅरेटचा आजचा ताजा भाव तपासूया. 24 कॅरेट सोनं आजचा 1 ग्राम वजनाचा भाव आहे 10,118 रुपये आणि 8 ग्राम वजनाचा भाव आहे 80,944 रुपये. तर मात्र सर्वांचं आवडतं 24 कॅरेट 10 ग्राम वजनी शुद्ध सोन्याचा भाव आहे 1,01,180 रुपये. हा भाव जे आहे सोन्याचा आजचा सराफा मार्केटचा भाव आहे. यासोबतच आपल्याला जे आहे मी चांदीचे सुद्धा भाव सांगणार आहे. यानंतर मात्र चांदीचा 1 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 116 रुपये, 10 ग्राम वजनाचा भाव आहे 1162 रुपये. तर मात्र 100 ग्राम वजन चांदीचा शुद्ध भाव आहे 11,620 आणि सर्वांचा आवडता 1 किलो चांदीचा आजचा भाव आहे 1,16,200 रुपये. हे चांदीचे आजचे सराफा मार्केटचे उघडल्यानंतरचे ताजे भाव आहे.
मित्रांनो, बरेच दिवस झालं सोनं उतरत आहे, मात्र किती दिवस उतरणार हा प्रश्न सर्वांसमोर पडला होता. मात्र सोन्याचं उच्चांक 1,03,000 आहे आणि सोनं सध्या 1,01,000च्या घरात आहे. आणखीन किमान 4 ते 5 हजार सोनं उतरण्याची शक्यता आहे या महिन्याच्या शेवटीपर्यंत. म्हणजेच काय, सोनं आज 97-98 हजारापर्यंत येऊ शकतं. त्यावेळेस तुम्हाला विकत घेण्याची एक सुवर्ण संधी स्थापन होऊ शकते आणि त्यानंतर मात्र सोनं परत एकदा उच्चांक मोडून आपला नवीन उच्चांक स्थापन करणार आहे. कारण सोन्याचे बदलते भाव हे आपण 2-3 महिने किंवा 6 महिन्याच्या जवळपास झाला आपल्या चॅनलमार्फत पाहत आहोत. मात्र सोनं येताना खाली 3, 4, 5 हजार खाली येतं, वाढताना मात्र 8-8, 10-10 हजाराने वर जातं. याचाच अर्थ काय आहे की सोन्याची इन्व्हेस्टमेंट ही काळाची गरज ठरली आहे. आज आपण छोट्या छोट्या पद्धतीत सोन्याची इन्व्हेस्टमेंट करू शकतो. छोट्या छोट्या ॲपमध्ये सोनं 1-1 हजार, 500-500नं विकत घेऊ शकतो किंवा मॅन्युअलीसुद्धा आपण सोनं विकत घेऊ शकतो. यासोबतच चांदीचे भाव 20 हजाराने वाढवून चांदीने सर्वात मोठा धक्का जे आहे आपल्याला दिला आहे. मात्र आपण जर विचार केला तर सोनं आणि चांदी एका रेंजमध्ये चालतं, तर सोन्याचे भाव त्या पद्धतीत आणखीन वाढले नाही. मात्र एक गोष्ट विसरू नका, सोन्याचा उच्चांक सोन्याने मोडला आहे. भाव कधीही पलटू शकतात, कधीही वाढू शकतात. त्यामुळे आज भाव स्वस्त आहेत, विकत घ्यायचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. मित्रांनो, हे होते सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोजचे भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.